माहिती आहे, तो चित्रपटातूनच तुमच्या भेटीला येणार आहे. मात्र त्या जोडीनेच नाटकामध्ये झालेलं होतं, तेच सुदैवाने आम्हाला ह्या चित्रपटासाठी लाभलं. जेव्हा नाटक केलं ते आम्हाला त्या पहिल्या पिढीतले कलाकार परत एकदा मिळाले. नाटकामध्ये त्यांनी ज्या भूमिका केल्या होत्या त्याच भूमिकांसाठी ते कलाकार आम्हाला मिळाले. पाहिजे होती तशी पाहिजे होती, त्याबरोबर आम्हाला ती पात्र मिळाली आणि ही सगळी तुमच्यासमोर बसलेली पात्र आहेत, त्यांच्यामुळेच आमचं ते नाटक होतं. आणि तेवढ्याच ते आता 11 प्रमुख पात्रांचं नाटक झालेलं आहे दामलेंच्या त्याच्यामध्ये येण्यामुळे. मुक्काम पोस्ट बोंबिलवाडी नाटक ते चित्रपट हा त्याचा थोडासा प्रवास मी तुमच्यासमोर मांडला आणि आता 1 जानेवारीला चित्रपट प्रदर्शित होतोय. कथा काय?
थोडक्यात काय?
मी कथा तुम्हाला थोडक्यात देखील सांगणं बरोबर ठरणार नाही, कारण विनोदी असली तरी देखील विनोदाचे जे अनेक प्रकार असतात त्याच्यामध्ये रहस्यमय विनोद हा एक कमी हाताळला गेलेला प्रकार आपण हाताळतो आहोत. तेव्हा त्याच्यामध्ये विनोदाबरोबरच काही सुखद धक्के आहेत आणि जर कथा तुम्हाला संक्षिप्त स्वरूपात जरी सांगितली तरी देखील त्यातले काही धक्के फुटतील आणि मग चित्रपट पाहताना तुमचा रसभंग होईल. म्हणून मी पूर्ण कथा काही तुम्हाला सांगत नाही, पण थोडक्यात तुम्हाला ओळख करून देतो की एकीकडे भारतीय स्वातंत्र्य युद्ध चालू होतं, भारतीय स्वातंत्र्य चळवळ चालू आहे, गांधीजींनी चले जावची हाक दिलेली आहे आणि त्याच वेळेला काय होतं, जगाच्या पातळीवर दुसरं महायुद्ध सुरू होतं, 1942 हे ते वर्ष. आणि अशा या दोन युद्धजन्य परिस्थितींची गंमतशीर भेळ ह्या चित्रपटातल्या ह्या कथेमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. आणि मग हिटलर, चर्चिल आणि बोंबिलवाडी आणि बोंबिलवाडीकर हे सगळं काय प्रकरण आहे ते आता टीझरमधून, ट्रेलरमधून तुमच्या थोडं थोडं परिचयाचं होईलच, पण तो प्रत्यक्ष चित्रपट पाहतानाच अनुभवण्याचा भाग आहे, म्हणून मी फार त्याच्याबद्दल बोलत नाही. अर्थातच खूप बदल केला आहे. ज्या कोणी नाटक पाहिलेलं होतं तर त्यांना आपण एक नवीनच कथा पाहत आहोत असं वाटल्या वाचून राहणार नाही. बरेच बदल त्याच्यामध्ये केलेले आहेत. सुरुवात, मध्य आणि शेवट या तिन्ही काय मैलाच्या दगडांमध्ये तुम्हाला ते बदल दिसतील सगळे. आणि जे मी सुखद धक्के आणि एकूणच धक्कादायक काही प्रसंग म्हणतोय तर त्याद्वारेच चित्रपटाची सुरुवात आणि शेवट झालेला आहे. तेव्हा खूप खूप बदल झालेले आहेत. आणि एक चित्रपट म्हणूनही पटकथेचा विचार करताना तुम्ही जे अनेक प्रकारचे तांत्रिक बदल करता ते तर आहेतच त्याच्यामध्ये, पण कथानकात सुद्धा, कथावस्तूत देखील ते बदल तुम्हाला दिसतील.